डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय लहुजी. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा म्हणून मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष अक्षय अवचिते व तसेच संस्थेचे उपाध्यक्ष प्रशांत नेटके हे आम्ही आमरण उपोषण करत आहे. केवळ दीड दिवसाची शाळा शिकून कधी ना शाळेचे तोंड बघणारे अण्णाभाऊ साठे यांचे कथा कादंबऱ्या या सत्तावीस भाषेमध्ये भाषेमध्ये हे झाल्या तरी त्या अण्णाभाऊंकडे दुर्लक्ष केले जाते. तसेच रशियासारख्या दुसऱ्या परदेशामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभारला जातोय, पण आपलं सरकार हे त्यांच्याकडे दुर्लक्ष घेत. अशा केंद्र सरकारला आम्ही जाहीर विरोध करतो आणि येत्या काही दिवसामध्ये येत्या सव्वीस जानेवारी पर्यंत जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न जर दिला नाही तर मी पूर्ण केंद्र सरकारला मी आव्हान करतो की येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन तारखेला जिथं जिथं आमचा महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आहे तिथं तिथं आम्ही रेल्वे रोको आंदोलन करू आणि या केंद्र सरकारला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन एवढंच बोलतो मी थांबतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय लहुजी, अरे जय लहुजी, अरे जय लहुजी, अरे जय लहुजी. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानच्या वतीने अक्षय अवचितेन, मी प्रशांत नेटके, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यालगत आम्ही आमरण उपोषण करतोय. तर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न का मिळावा? तर अण्णाभाऊंचं साहित्य हे सत्तावीस भाषेमध्ये जगभरामध्ये प्रसिद्ध झालं, याकरता अण्णाभाऊ साठेला भारतरत्न मिळावा. जगामध्ये आज अण्णाभाऊ साठेचं साहित्य जात आहे आणि भारत सरकार त्याचं दुर्लक्ष करत आहे, म्हणून ही भारत सरकारचा मी जाहीरपणे निषेध करतो.
नानापेठेतील दोन कार्यकर्ते, दोन युवक मातंग समाजाचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा या कामी बऱ्याच दिवसापासूनचा त्यांचा हा जो प्रयत्न होता तो आज खऱ्या अर्थाने या तसे साकार झालेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून मातंग समाज आपापल्या परीने प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये उपोषणं झाली, आंदोलनं झाली. महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला वेळोवेळी एकोणीसशे पंच्याण्णव अण्णाभाऊला मिळालाच पाहिजे अशी एक वार घोषणा देऊन मी इथं थांबतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च जो केंद्र सरकारचा नागरी सन्मान आहे तो विनाविलंब मिळावा याच्यासाठी या अक्षय औचिते आणि प्रशांत नेटके यांनी तो काही आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे. माझ्या माहितीप्रमाणे की रशियाच्या एका लायब्ररीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा अर्धपुतळा उभारण्यात आला. त्याचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस जर का करत असतील तर त्यांना महाराष्ट्रातल्या या लोकशाहिराबद्दल कितपत आस्था आहे, किती प्रेम आहे हे लक्षात येतं. आणि रशियावाले, रशियाचे लोक जर समजा अण्णाभाऊंचा आदर सन्मान करून त्यांचा पुतळा उभारत असतील तर आमच्या केंद्र सरकारनं, विशेषतः महाराष्ट्र सरकारनं, एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. उपोषणकर्त्याकडे डोळे झाक करून चालणार नाही आणि निर्धार यासाठी केलेला आहे की काहीही हो, आमचा निर्णय लागेशिवाय आम्ही इथून हलणार नाही, अशा प्रकारची एक प्रतिज्ञा आम्ही घेतलेली आहे. अण्णाभाऊला भारतरत्न दिल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. माझा त्यांना शंभर टक्के एकशे एक टक्का पाठिंबा आहे आणि हे आंदोलन यशस्वी व्हावे हीच माझी अपेक्षा आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
प्रश्न विचारतो. अण्णाभाऊ साठेंची दखल परदेशात बाहेरचे देश घेतात, परंतु भा- भारत सरकार घेत नाही, याचं नेमकं काय कारण आहे?
याचं कारण असं आहे की अण्णाभाऊ हे पददलित समाजातील, विशेषतः या संबंध चळवळीमध्ये जर आपण बघितलं तर अण्णाभाऊ हे विज्ञाननिष्ठ होते. ते ज्यांना ज्या आत्ताचं सरकार जे आहे, जे सत्तास्थानी बसलेलं आहे, त्यांना जे अपेक्षित असलेल ते अण्णाभाऊ त्यांना वाटत नाही आणि म्हणून हेतू पुरस्सरपणे जाणीवपूर्वक अण्णाभाऊंना वगळण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
मग मला आपल्याला हेही सांगावं लागेल की काल परवाच्या तुमच्या सचिन तेंडुलकरला तुम्ही पुरस्कार देऊ शकता, लता मंगेशकरांना पुरस्कार देऊ शकता. मग अण्णाभाऊंनी काय केलं? अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. माझी महिला गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायदी, हे काय एखाद्या महिलेचं किंवा एखाद्या सौंदर्यवतीचं गुणगान नाहीये. तर बेळगाव धारावाड त्या निपाणी पासूनचा जो भाग आहे सगळा आपला सीमावादी भाग, हा सगळा भाग हा महाराष्ट्रामध्ये यावा याच्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला. पण अजूनही तो प्रश्न, अजूनही ते हीन दर्जाची वृत्ती त्या कर्नाटकच्या सरकारमध्ये आपल्याला पाहायला मिळते, दिसते, अनेकदा अनुभवतोय आपण. अण्णाभाऊंना भारतरत्न दिला गेला पाहिजे, परंतु हेतू पुरस्सरपणे जाणीवपूर्वक अण्णाभाऊंच्या त्या साहित्यिकांच्या किंवा वरच्या ज्यांनी महान व्यक्तिमत्व आहेत या यादीमधनच अण्णाभाऊला वगळण्यात आलेलं आहे. का वगळलं, कुणी वगळलं हा भाग नंतरच आहे, परंतु हेतू पुरस्सरपणे या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आमचं प्रामाणिक मत आहे, तो काही असो, पण आता महाराष्ट्रातल्या तरुण मुलांनी आता पुढाकार घेतलेला आहे. विशेषतः राजेवाडी हे मातंग समाजाच्या क्रांतिकारकांचं ठिकाण आणि त्यांनी घेतलेला हा निर्णय म्हणून आम्ही सर्वांनी आता ठरवलंय की अण्णाभाऊला भारतरत्न दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
अगर भारत सरकार दखल घेत नसेल तर दलित समाजाचे आमदार खासदार भरपूर आहेत, त्याने जरी प्रश्न लोकसभेमध्ये उचलला तर अण्णाभाऊ साठे सर भारतरत्न मिळू शकते.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, केंद्रामध्ये आपल्या दलित समाजाचे खासदार आहेत, परंतु म्हणावं असं त्या ठिकाणी जोर पकडला जात नाही किंवा त्या विषयाच्या अनुषंगाने बोललं जात नाही, ही दुर्दैवाची बाब आहे आणि ते बोललं गेलं पाहिजे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी निश्चितपणे लोकसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे. धर्मांध विचारांच्या पेक्षा समाजाला दिशा देणारं हे महान माणसं होऊन गेली, त्यांचं नाव या केंद्राच्या सरकारनं भारतरत्नासाठी निश्चितपणे पुढे न्यावं अशी प्रकारची अपेक्षा आहे.